रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 5 डिसेंबर 2025, आपला आजचा परिक्रमेतला 35वा दिवस. आपण काल दत्त मंदिरामध्ये या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो आणि इथून आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. बघूयात आपल्याला पडावामध्ये काय काय तीर्थ लागतात ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. दत्त मंदिराची ही कमान आहे. याच्यातून बाहेर पडल्यानंतर काल आपण भारेश्वर महादेव मंदिरामध्ये शिवलिंगाचं दर्शन घेतलं होतं. तिथून पुढे आपल्याला नर्मदा मैयाच्या तटातटाने आता आजचा मार्ग आहे. आज आपण नर्मदा मैयाच्या तटाचा आनंद घेत घेत परिक्रमेतला पुढचा टप्पा गाठूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. उजव्या बाजूला सरळ सरळ मार्गाने आपण आलो की आपल्याला महादेव मंदिर लागतं. महादेव मंदिरातूनही थोडंसं पुढे आलो आपण की अशा प्रकारचा हा मार्ग आहे आणि आपल्याला आता हा जो पुढे सिमेंटचा मार्ग दिसतो याने उजव्या बाजूला खाली जायचंय. पुढे आल्यानंतर या ठिकाणी केवट आश्रम होतं, पण आपण दत्त मंदिरामध्ये विश्रांतीसाठी थांबलो होतो आणि आज आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन सकाळी सकाळी झालेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. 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 नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. काल आपण दत्त मंदिरात विश्रांती घेतली दत्त जयंतीच्या दिवशी आणि आज आपल्याला सकाळपासून नर्मदा मैयाचं दर्शन आज होतच राहणार आहे. खूप आनंदाचा क्षण आहे आजचा आणि दिवसही खूप आनंदाचा असणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी केवट आश्रम होतं. केवट आश्रमातून आपण नर्मदा मैयाच्या तटाला आलोय आणि नर्मदा मैयाच्या तटाला आलो की या ठिकाणी डाव्या बाजूला असा मार्ग आहे नर्मदा मैयाच्या तटातटाने. त्या मार्गाने आपला आता पुढचा मार्ग चालू आहे, परिक्रमेतली पुढची वाटचाल चालू आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर बघा, नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये आपल्याला झाडं असल्यासारखी दिसतात. तर ते एक बेट आहे आणि त्या बेटाला आलिया बेट असं नाव दिलेलं आहे. थोडंसं झूम करून बघूयात आपण या ठिकाणी. हे जे बेट आहे ना, आता वरून दिसत नाही ते, पण हे जे दिसतंय नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये, तर हे एक बेट आहे आणि त्या बेटाला आलिया बेट असं नाव आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
आपला या मार्गाने परिक्रमेतला प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे समोर जे आलिया बेट दिसतंय ते बेट, त्या ठिकाणी शेती केली जाते आणि शेतकरी त्या शेतापर्यंत जाण्यासाठी नावेचा मार्ग वापरतात. नर्मदा मैयाला कितीही पाणी आलं तरी ते बेट पाण्याखाली जात नाही. फक्त धरणाचं पाणी जर सोडलं तर थोडंफार पाणी त्या ठिकाणी येतं आणि ते पुन्हा कमी होतं. सुंदर. आणि त्या ठिकाणी तूर वगैरे ज्या गोष्टी आहेत, जी आपली पारंपरिक शेती आहे त्या पद्धतीची शेती केली जाते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा मैयाचं जे जल आहे ते ज्यावेळेस भरती येते समुद्राला त्यावेळेस ते खारं असतं, कारण भरतीचं खारं पाणी पाठीमागं इथपर्यंत येतं आणि ज्यावेळेस ओटी येते त्यावेळेस ते पुन्हा गोड होतं पाणी. असं इथं जे केवट होते म्हणजे नावकरी जे होते त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुंदर असं दृश्य आहे आपल्याला आज वाटचाल करण्यासाठी. जोपर्यंत नर्मदा मैयाचा तट आपल्या बरोबर आहे तोपर्यंत आज आनंदी आनंदकडे इकडे तिकडे चौकडे. आज आपोआप थोडंसं चालण्याचा वेग मंदावतोय, कारण खूप दिवसांनी आपल्याला अशा प्रकारचं पात्र मार्गामध्ये अनुभवायला भेटते. आणि काल नर्मदा मैयाने खरंच खूप सुंदर असा दिवस दाखवला आपल्याला. दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्याला त्या ठिकाणी दत्त मंदिरात मुक्कामाची व्यवस्था केली आणि आम्ही तिघंजण होतो काल. त्या ठिकाणी पूर्ण गर्दी झालेली होती. आम्ही त्यांना विचारलं की महाराज जी आसन कहाँ पे लगाए, तर त्यांनी विचारलं कितनी मूर्ती हो आप. आमच्यातल्या एकाने लगेच उत्तर दिलं हम तीन मूर्ती है. तीन म्हणजे मी एक आहे, सचिन येरवडेकर म्हणून आहेत पुण्याचे आणि जुन्नरचे घागरे बाबा आहेत. तर आम्ही तिघंजण होतो. तर तीन मूर्ती म्हटल्यानंतर त्यांनाही काय वाटलं कळालं नाही, पण त्यांनी खूप सुंदर अशी व्यवस्था केली. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सर्व नर्मदा मैयाचीच कृपा आहे. अपेक्षा ठेवली नाही की सर्व गोष्टी मिळत जातात आणि अपेक्षा ठेवल्या की सर्व गोष्टी आपल्यापासून दूर जातात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुंदर असं आपल्याला उगवतीच्या सूर्याचं दर्शन होतंय आणि त्याचं प्रतिबिंब नर्मदा मैयाच्या जलामध्ये खूप सुंदर असं दिसतंय. अग्निसम सूर्य हे जे म्हणतात ते स्पष्ट आपल्याला या नर्मदा मैयाच्या जलामध्ये दिसतंय. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आनंदी आनंदगडे आहे, कारण साधारण 5 किलोमीटर झालंय आपण.
अशा प्रकारच्या मार्गाने नर्मदा मैयाच्या तटातटाने चाललोय. खूप सुंदर असं दृश्य आहे. म्हणजे नर्मदा मैयाच्या तटावरून बाजूला जाऊच नाही असं वाटतंय. सुंदर पात्र आहे, भव्य असं पात्र आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 7 किलोमीटर आपण याच मार्गाने पुढं पुढं येत राहिल्यानंतर या ठिकाणी बघा आता आलिया बेट आपल्याला संपलेलं दिसतंय. आपण आलिया बेट ज्या ठिकाणी सुरुवात झालं त्या ठिकाणाहून परिक्रमेची आजची वाटचाल चालू केली होती आणि या ठिकाणी 7 किलोमीटरवरती आलिया बेट संपलेला आहे. आपला परिक्रमेतला असा मार्ग आहे नर्मदा मैयाच्या तटातटाने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 8 किलोमीटर आपण नर्मदा मैयाच्या तटातटाने आल्यानंतर या ठिकाणी आता आपण तटापासून थोडंसं दूर होतोय, पण तट खूप लांब नाहीये. बघा हे जे पोकलेन चालू आहे, या पोकलेनच्या पलीकडेच तट आहे. म्हणजे हा जो मार्ग दिसतोय माती टाकलेली त्याच्या पलीकडे तट आहे आणि आपण आता थोडंसं तटापासून बाजूला झालोय आणि हा अशा प्रकारचा आता पुढचा मार्ग आहे. आता आपल्याला भरूचपर्यंत पोहोचायचं आहे. इथून भरूच साधारण अजून 7 किलोमीटर राहिले असं सांगितलंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज सकाळी आपण परिक्रमेत निघाल्यापासून परिक्रमावासी आज आपल्याला मार्गाने भरपूर दिसतात आहे. बघा या ठिकाणी भरपूर परिक्रमावासी आहेत. एवढे सगळे परिक्रमावासी आपल्याला कालपर्यंत तरी मार्गात दिसत नव्हते, आज हे एवढे दिसतात आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बहुतेक काल 2-3 नावा आल्या असतील समुद्रातून पार करून, आणि दादागुरूंबरोबर जे भक्त आहेत त्यातलीही काही थोडीफार गर्दी असू शकते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण आपण 9 किलोमीटर मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नर्मदा परिक्रमावासींसाठी आश्रम आहे. हे कुकुरवाडा या ठिकाणचा आश्रम आहे. तर या ठिकाणी आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर अशा प्रकारचं आश्रम आहे. या ठिकाणी सदाव्रत आहे आणि बालभोग आणि चाय प्रसाद या ठिकाणी मिळते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर नर्मदा मैया आहे आणि इथून आपण वरती आल्यानंतर या ठिकाणी शिवलिंग स्थापित आहे. आपण दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाचं मंदिर आहे या ठिकाणी, आपण त्याचं दर्शन घेऊयात.
रामकृष्ण हरी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी अवधूत महाराज आहेत, त्यांचंही आपण दर्शन घेऊयात. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी कुकुरवाडामध्ये स्थित असणाऱ्या या आश्रमामध्ये आपण बालभोग आणि चाय प्रसादी स्वीकारून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. खाली उतरून आल्यानंतर पुन्हा आपला हा मार्ग दिसलेला आहे आणि आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आता सरळ गेल्यानंतर भरूच येणार आहे. जवळच आहे भरूच. पुढे जो ब्रिज दिसतोय आपल्याला तो एक्सप्रेस वेचा ब्रिज आहे. तर आता आपण बघूयात हा मार्ग आपल्याला कुठपर्यंत घेऊन जातोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आल्यानंतर बघा दोन रस्ते लागतात आहे. हा एक सरळ रस्ता आहे, नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनारे जाऊ शकतो, आणि एक हा गावातून जाण्यासाठीचा रस्ता आहे. तर आपण गावातल्या रस्त्याने जाऊयात आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा सरळ मार्ग सोडायचा नाही आपल्याला, इकडं डावीकडे उजवीकडे जाणारे रस्ते लागतील आपल्याला, पण त्यांनी न जाता सरळ मार्गाने जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा आपला सरळ नर्मदे हर बेटा, हा सरळ मार्ग आपला चालू ठेवायचा आहे. आता हा सरळ आपला बघा उजव्या बाजूला टर्न घेतलाय मार्गाने या, तर आपणही उजव्या बाजूला चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
या बाबांना आतमध्ये हे कुकरवाडा गाव कसं आहे हे बघायचं होतं, त्याच्यामुळे आपण आतमधून परिक्रमेचा मार्ग थोडासा निवडला. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता आपण पुन्हा जाऊन त्याच मार्गाला भेटणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे चालत आल्यानंतर बघा या गावाचं प्रवेशद्वार आलेलं आहे. या प्रवेशद्वारातून आपण बाहेर पडतोय आता. समोर जो उजव्या बाजूने आलेला रस्ता दिसतोय कच्चा, तर त्या रस्त्याने आपण बाहेर पडलो असतो. साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटरच आपण या गावातून आलोय. आणि हा बघा नर्मदा मैयाच्या बाजूने हा जो मार्ग होता या मार्गाने आपण इथपर्यंत आलो असतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपला आता सरळ या डांबरी मार्गाने पुढचा प्रवास चालू आहे. जो लांबून आपल्याला एक्सप्रेस वेचा ब्रिज दिसत होता तो हा पूल आहे, आणि याच्या पुढचा जो पूल आहे तो रेल्वे मार्ग आहे.
बघा, सुंदर असं दृश्य आहे नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपण या डांबरीने सुद्धा मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आलं की हा आपल्याला रेल्वेचा मार्ग पण लागलेला आहे, तो वरून जातोय, आपल्याला त्या मार्गाच्या खालून जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण आपण 2 किलोमीटर पाठीमागच्या कुकुरवाडा आश्रमापासून पुढे याच सरळ रस्त्याने मार्गस्थ आहोत आणि पुढे आपल्याला त्रिगुणातीत आश्रम याचा बोर्ड दिसतोय. या ठिकाणी बघा, आतमध्ये त्रिगुणातीत आश्रम असं लिहिलेलं आहे, ध्यान सेवा आश्रम. पण आपण थोडंसं पुढं मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून आतमध्ये गेलं की हा आश्रम आहे. आपण थोडंसं पुढं मार्गस्थ होऊयात या मार्गाने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, समोर एक पूल लागलेला आहे आडवा. या पुलाचं हे काम चाललंय. त्या पुलाच्या खालून हा सरळ रस्ता आहे, त्याने आपण मार्गस्थ होत आहोत. सरळ डांबरीच मार्ग आहे. नर्मदा मैया जवळच आहे. बघा, लांबून जर इथून दिसत असेल तुम्हाला तर दिसतंय आपल्याला, पण थोडीशी आपल्यापासून साधारण 400-500 फुटावरती नर्मदा मैया आहे आणि आपण या सरळ डांबरी मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कुकुरवाडा येथील आश्रमापासून आपण साधारण 3.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी शहर चालू व्हायच्या अगोदरचा भाग लागलेला आहे असं दिसतोय आपल्याला. या ठिकाणाहून आपल्याला सरळ सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मार्ग उजव्या बाजूला वळालेला आहे. या मार्गाने आपल्याला सरळ चालत राहायचंय. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा, 3 रस्ते एकत्र आलेले आहेत, तर त्यातले आपल्याला सरळ मार्गाने चालत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे, कामनाथ महादेव मंदिर की ओर जाने का रस्ता 2 किलोमीटर. म्हणजे या रस्त्याने आपल्याला सरळ चालत राहायचंय कामनाथ महादेव मंदिरापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा थोडासा आता मोठा डांबरी रस्ता लागलाय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रात्री आपण दत्त मंदिरामध्ये विश्रांतीसाठी थांबलो होतो, तर त्या ठिकाणाहून साधारण आता आपण 13-13.5 किलोमीटर आलोय. तर आपल्याला या ठिकाणी भरूच जे आहे त्याचा शहरी भाग लागायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बघा, आपल्याला भरूचचा शहरी भाग लागायला सुरुवात झालेली आहे. 9 किलोमीटर साधारण आपण नर्मदा मैयाच्या तटातटाने आलो आणि आता तिथून पुढे आपल्याला डांबरी मार्ग लागलेला आहे. तो छोटा डांबरी मार्ग सोडून आता आपण मोठ्या डांबरी मार्गाने चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर हा चौक लागलेला आहे बघा आपल्याला. भरूच सरळ दाखवतोय, DSP office डाव्या बाजूला, कलेक्टर बंगलो उजव्या बाजूला. आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय, कुठेच मार्ग सोडायचा नाही, हा सरळ चालायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण 1 ते 1.5 किलोमीटर या मोठ्या रस्त्याने आपण चालत आल्यानंतर या ठिकाणी एक पाण्याची टाकी दिसते बघा आणि दोन रस्ते लागतात. हा जो मेन रस्ता आहे तो मेन रस्ता डावीकडे वळालेला आहे, तर आपल्याला या ठिकाणाहून उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं. या ठिकाणी बोर्ड लागलाय कामनाथ महादेव मंदिर. या ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. इथे एक चर्च लागतंय, the Church of North India. याच्या शेजारून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला हा जो रस्ता वळतोय त्या उजव्या बाजूने आपल्याला मार्गस्थ व्हायचं. या ठिकाणी पाठीमागे एका सद्गृहस्थाने आपल्याला थांबून या ठिकाणी बालभोग दिलेला आहे. बघा, ह्या काकांच्या हातामध्ये बालभोग आहे, तो बालभोग आपण स्वीकारलाय आणि पुढे चाललोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी थोडंसं एक 100 मीटर आतमध्ये आल्यानंतर पुन्हा आपल्याला डाव्या साईडला वळण्यासाठी बोर्ड लागलेला आहे, तर या रस्त्याने आपल्याला डाव्या साईडला वळायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आतमध्ये. अशा प्रकारचा हा भरूच मधला भाग आहे. इथपर्यंत आल्यानंतर बघा, या बिल्डिंग पाशी आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय आणि उजव्या बाजूला वळून लगेच डाव्या बाजूला जायचंय पुढं. हा जो पहिला डावा आहे तो सोडायचा, ही गल्ली सोडायची आपल्याला पहिली डावी. आणि या ठिकाणी बघा दुसरी डावी गल्ली आहे, त्याच्यातून आतमध्ये जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणाहून आतमध्ये जायचंय आपल्याला. आपण या महादेव मंदिरापर्यंत पोहोचलोय. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी स्वयंभू श्री कामनाथ महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. या ठिकाणी बघा, कामनाथ महादेव मंदिराच्या बाहेरच लिहिलेलं आहे, प्रेम और ध्यान इंसान के लिए बहुत जरूरी है. प्रेम में भगवान आपकी बात सुनते हैं और ध्यान में आप भगवान की बात सुनते हैं. खूप सुंदर असा संदेश आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन करूयात. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.